पुढील प्रश्न बघा, मुख्यमंत्री लोकसेवक आयोग आयोग योजना कोणत्या राज्यात सुरू आहे? पहिला ऑप्शन आहे आसाम, दुसरा ओडिसा, तिसरा तामिळनाडू, चौथा आहे केरळ. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक एक, आसाम. पुढील प्रश्न बघा, भारतीय पहिली हरित ऊर्जा पुरातत्व स्थळ बनणारा आहे तट ऑब्लिक शिर मंदिर कोणत्या राज्यात आहे? पहिला ऑप्शन आहे गोवा, दुसरा ओडिसा, तिसरा तामिळनाडू, चौथा आहे केरळ. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, तामिळनाडू. पुढील प्रश्न बघा, भारतातील सर्वात मोठी शीत तेल उत्पादन सेवा कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे गुजरात, तिसरा आहे आसाम, चौथा आहे मध्य प्रदेश. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, गुजरात. विश्व भारतीय खाद्य महोत्सव दोन हजार तेवीसचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे नरेंद्र मोदी, दुसरा आहे राजनाथ सिंग, तिसरा आहे अमित शहा आणि चौथा आहे द्रौपदी मुर्मू. सो योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, द्रौपदी मुर्मू. पुढील प्रश्न बघा, सदोतीसवी सदुसष्ट सॉरी सदुसष्टवी राष्ट्रीय स्कूल क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन कोठे झाले आहे? पहिला ऑप्शन आहे दिल्ली, दुसरा आहे बँगलोर, तिसरा आहे श्रीनगर, चौथा आहे मुंबई. तर योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, श्रीनगर. पुढील प्रश्न बघा, कोणत्या शहरात ग्लोबल मेरीटाईम इंडिया सम समिट दोन हजार तेवीसचे आयोजन केले जात आहे? पहिला ऑप्शन आहे दिल्ली, दुसरा आहे बँगलोर, तिसरा आहे मुंबई, चौथा आहे हैदराबाद. तर योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, मुंबई. पुढील प्रश्न बघा, सर्व जिल्ह्यामध्ये हॉलमार्किंग केंद्र असणारे पहिले राज्य कोणते? पहिला ऑप्शन आहे तामिळनाडू, दुसरा आहे झारखंड, तिसरा आहे केरळ, चौथा आहे छत्तीसगड. सो योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, केरळ. पुढील प्रश्न बघा, टाइम मॅगझिनने कव्हर स्टोरीमध्ये कोणाचा समावेश करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे शेख हसीना, दुसरा आहे दीपेश नंदा, तिसरा नंदिनी दास, चौथा आहे ऐश्वर्या प्रताप सिंग तोमर. याचं योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक एक, शेख हसीना.
पुढील प्रश्न बघा, I C जीचे प्रमुख राकेश पाल यांनी तिसरी वैश्विक शिखर परिषद कोणत्या देशात भाग घेतला होता? पहिला ऑप्शन आहे नेदरलँड, दुसरा आहे जपान, तिसरा पोर्तुगाल, चौथा आहे इटली. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, जपान. पुढील प्रश्न बघा, परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयसिंग जयशंकर यांनी कोणत्या देशात महात्मा गांधीच्या पुतळ्याचे अनावरण केले? पहिला ऑप्शन आहे जपान, दुसरा व्हिएतनाम, तिसरा इराण, चौथा आहे चीन. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, व्हिएतन व्हिएतनाम.